नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या ह्या क्षणातली ही सर्वात मोठी बातमी. पिंपळदर पिळकोस बेस परिसरात पुन्हा रासायनिक द्रव्याचा थरार बघायला मिळाला आहे. अखेर शेतकऱ्यांच्या सतर्कतेनं टँकरही पकडण्यात यश आले आहे. सटाणा कळवण रस्त्यालगत असलेल्या पिंपळदर तसेच पिळकोस बेस परिसरात पुन्हा अज्ञात व्यक्तीनं फेकलेल्या रासायनिक द्रव्यामुळे संपूर्ण परिसरात तीव्र दुर्गंधी पसरल्यानं ग्रामस्थांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या रसायनाचा वापर फर्टिलायझरमध्ये होतो आणि हे केमिकल पुण्याहून आणले जात असल्याची माहिती आता समोर आली आहे. रविवारी रात्री पिंपळदर बेस आणि पिळकोस शिवारात पुन्हा एकदा रासायनिक द्रव्यानं भरलेला टँकर ओतल्याची घटना घडली आहे. यामुळे परिसरात पुन्हा एकदा प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. मात्र स्थानिक शेतकऱ्यांच्या सतर्कतेमुळे टँकरला थांबवण्यात यश आले आहे. टँकर मालक सटाण्यात दाखल झाल्यानंतर संपूर्ण प्रकरणाची नेमकी माहिती ही उघडीस येणार आहे, अशीही माहिती आता समोर येत आहे. रसायनामुळे डोकेदुखी, मळमळ, बेशुद्ध होण्यासारख्या तक्रारी आहेत. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे घटनास्थळी येऊन भेट घ्यावी आणि रसायनाचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवावेत, तसेच दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. प्रखर न्यूजसाठी पिंपळदरहून भगवान पवार.